मित्रांनो, आज आपल्या फॉर्मवरती आपण डिवॉर्मिंग करणार आहोत, म्हणजे जंतनाशकचं औषध पाजणार आहोत आपल्या पिल्ल्यांना. तर तुम्ही बघू शकता, माझ्या हातामध्ये जे औषध आहे त्यापैकी Fasmin नावाचं हे जंतनाशक आहे. आज यांना आपण डिवॉर्मिंग करणार आहोत, कारण की मागच्या वेळेस आपण अल्बोमारनं डिवॉर्मिंग केली होती. प्रत्येक वेळेस बदलून डिवॉर्मिंग केल्यानं मित्रांनो खूप फायदा होतो. तर आज आपण तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येक वेळेस बदलून का देणं, की जसं की माझ्या हातामध्ये हे अल्बेंडाझोल नावाचं एक जंतनाशक आहे. आणि मित्रांनो, जर पोटा वगैरे किडे वगैरे झाले तर अशा वेळेस आपण हे अल्बेंडाझोल नावाचं जर जंतनाशक दिलं शेळ्याच्या लेंड्यामध्ये आळ्या वगैरे झाले तर खूप छान रिझल्ट आहे याचा. आणि दुसरं जर बघितलं तर हायटेक नावाचं जंतनाशक आहे, ज्याच्यामध्ये आपण सॉल्ट बघितला आयर्मॅक्टिंग आहे. तर हे काम खूप छान करतं आहे. उवा, गोचिड, पिसा किंवा केस गिळणे आणि पोटातले किडे मारायसाठी पण खूप छान रिझल्ट आहे. आणि हे जर माझ्या हातामध्ये औषध आहे ते Fasmin नावाचं औषध आहे. याच्यामध्ये जर सॉल्ट बघितलं आपण तर लेवामिसॉल आणि ऑक्साक्लोझानाइड ह्या दोन घटक आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्याचा मित्रांनो एक नंबर रिझल्ट आहे. काही वेळेस कसं होतं की आपण हायटेक वगैरे दिलं नाही, अल्बोमार दिलं मित्रांनो, तर त्याच्यातले फक्त पोटातले किडे मारतात. आणि जे लिव्हरमध्ये किडे असतात मित्रांनो, जे लिव्हरमध्ये किडे जे असतात ते लिव्हरमध्ये राहून रक्त पिऊन घेतात. अशा वेळेस काय होतं की आपण हे बाकीचे जो जंतनाशक देतो पण ह्याच्यानं फक्त पोट साफ होतं. जसं की माझ्या हातामध्ये आहे हे अल्बेंडाझोल, ह्यानं मित्रांनो फक्त पोटातले आतड्यातले किडे मारतात. आणि हे जे जंतनाशक आहे Fasmin, ह्यानं मित्रांनो पोटातले जे लिव्हर असते मित्रांनो, ते लिव्हरला जे किडे असतात रक्त शोषून घेणारे, त्या किड्यावर खूप इफेक्ट आहे या औषधाचा. एक नंबर रिझल्ट आहे मित्रांनो, त्या किड्याला मारायचं काम करते हे Fasmin. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे गाभण शेळीला पण चालतंय, Pregna शेळी असली तरी चालतंय. आणि हे अल्बेंडाझोल आहे, हायटेक आहे मित्रांनो, हे गाभण शेळीला चालत नाही, त्यासाठी हे सेफ आहे गाभण शेळीला. जर आपण गाभण शेळी असेल तर आपण Fasmin नावाचं हे जंतनाशक देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, आज मी प्रॅक्टिकली आपल्या शेळीवरती मी तुम्हाला देऊन पण दाखवणार आहे. ह्याचं जर आपण बघितलं, जर 10 किलोचं पिल्लू असेल तर मित्रांनो एक आपण 5 ml देऊ शकता, 10 किलोला 5 ml देऊ शकता. तर तुम्हाला प्रॅक्टिकल मी पाजून पण दाखवणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्या जर चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. चला तर मग सुरुवात करू आपण पाजायला औषध. तर तुमच्या देखील बॉटल फोडतो मी. आणि मित्रांनो, हे तुम्ही जर कधी पाजले नसेल तर तुम्ही 100% एकदा फॅस्मिनचा रिझल्ट बघा, तुम्हाला एक नंबर रिझल्ट पाहायला भेटेल.
आणि क्वालिटी बी मित्रांनो या औषधाची खूप छान आहे. फक्त एवढंच आहे की थोडं महाग आहे हे जंतनाशक. आणि ह्याचं जर सगळ्यात पहिले मित्रांनो ह्याला जंतनाशक कधी बी घेताना पिल्ल्याला पाहिजे हलून घ्यावं, कारण की हलवून घेतल्यानंतर ते सगळं मिक्स होते. <coughs> आणि दुसरी गोष्ट, हे 5 mlची सिरिंज आहे, तुमच्या देखत मी भरून घ्यायलो 5 mlची सिरिंज. आणि पाजितानी पण मित्रांनो घाई गडबड करायचं नाही, मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये परत मी सांगतो की शेळीच्या पिल्ल्यांना पाजताना कोणतीही घाई गडबड करायची नाही. जर आपण घाई गडबड केली आणि श्वास नलिकेमध्ये जर गेलं मित्रांनो की त्याला मग ड्रिंचिंग, ज्याला आपण निमोनिया म्हणतो, ड्रिंचिंग जर निमोनिया झालं मित्रांनो 3 दिवसात पिल्लू मरू पण शकते. त्यासाठी काळजीपूर्वक आपण औषध पिल्ल्याला दिलं पाहिजे. आता मी तुमच्या देखत आणि औषध देताना एका काठानं औषध घालायचं, एका बरगाडीने बघा, एकदम सोपी पद्धत आहे. फक्त थोडंसं काळजीपूर्वक घालायचं, ज्याला करून त्याला टोचलं नाही पाहिजे. बघा एकदम 2 मिनिटात औषध पिल्लू पितंय. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो परत एकदा सांगतो की एकदा व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी ह्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, धन्यवाद.